नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती आपल्या ज्योती फॅशन डिझायनरमध्ये सर्वांचं स्वागत करते. इथे बघा, आपल्याला बाही जोडल्यानंतर काखेतलं माप व्यवस्थित येण्यासाठी कुठे कटिंग करायचं ते मी सविस्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बा काखेतलं माप व्यवस्थित आलं तर आपला ब्लाऊज फिनिशिंगने व्यवस्थित असा दिसतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी ह्याचं सांगितलेलं आहे, साईड पीसचं माप कसं घ्यायचं, घडीनुसार ते साईड पीसचं माप आपण घेतलं जातं. कटोरीला टू पीस बनवायचा असेल तर कसा टक्स मारायचा हे देखील मी व्यवस्थित सांगितलं आहे आणि चेस्टनुसार कटोरीला टक्स कितीचा घ्यायचा हे सविस्तर असं त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. या ब्लाऊजची कटोरी बघा किती गोल आलेली आहे. याच्या हे कटोरीचे माझ्याकडे डायग्रॅम आहेत, तुम्हाला हवे असतील तर मला व्हॉट्सअपवर कळवा, तसं ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचले जातील. व्यवस्थित असे डायग्रॅम ठेवायचे, चेस्टनुसार ते डायग्रॅम असतात ते ठेवायचे आणि डायरेक्टली कटिंग करायचं असतं. तुम्हाला पुढे सविस्तर याची माहिती मी देतेच. खूप अशी गोल अशी कटोरी मस्त येणार आहे. सर्व ब्लाउजांची कटोरी अशीच परफेक्ट अशी बसणार आहे. आपल्याला कपड्यावर कटिंग करण्याची थोडीही झंझट नाही, डायरेक्ट आपण डायग्रॅम ठेवून कटिंग करू शकतो. इथे बघा, आता फिटिंगच्या वेळेस आपण काखेतलं माप व्यवस्थित येण्यासाठी कटिंग करायचं असतं, ते कपडा मी इथे तुम्हाला दाखवत आहे. हे कशामुळे होतं तर आपल्या शिलाईमध्ये थोडं मार ब्रेसर पट्टी जोडताना भागाची पाठीची पट्टी जोडताना कमी जास्त होतं, त्याच्यामुळे तो कपडा आपला एक्स्ट्रा राहिलेला असतो. तो काखेमध्ये व्यवस्थित असं पकडायचं आणि दीड दोन इंचापर्यंत व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. सर्व कटोरी ब्लाउजांसाठी असंच करायचं, तरच आपलं काखेतलं माप व्यवस्थित आणि परफेक्ट असं येतं. बाही लावायच्या आधी कधी पण आपण हे चेक करणं गरजेचं असतं. बाही लावायच्या आधी सर्व मापांसाठी असं चेक करायचं. आपले आपल्याला शिवत असताना आपल्या आठवणीत येत नाही हे कपडा कटिंग करायचा आणि आपण बाही लावून झाल्यानंतर बघितलं तर आपलं ते खालीवरती झालेलं असतं, त्याच्यामुळे आधीच ग कटिंग करणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित असं बघा, इथं आता मी बाही लावून घेते. बाहीला पण आपण खालच्या साईडला कटिंग करायचं असतं, व्यवस्थित असं कटिंग करायचं. बाही पण एक्स्ट्रा आहे का बघायची आणि कटिंग करून घ्यायची, व्यवस्थित अशी जोडायची. बघा इथे आता किती व्यवस्थित आणि परफेक्ट असं माप आलेलं आहे, बघू शकता. बघा इथे दोन्हीही माप ह्याच पद्धतीने सेम सर्व ब्लाउजांचं कटिंग करायचं, व्यवस्थित असं आपलं काखेतलं माप येणार आहे. परफेक्ट माप आहे हे कटिंग करायचं. साईड मागचा मागच्या बाजूचा भाग आणि पुढच्या बाजूचा भाग कटिंग करायचं व्यवस्थित असं. हे बघा कटोऱ्यांचे इथं मी डायग्रॅम दाखवत आहे. कटोऱ्यांचे बघा इथं मी डायग्रॅम दाखवत आहे, व्यवस्थित असे हे डायग्रॅम आहेत, चेस्टनुसार हे आहेत.
हे तो ह्याला ह्या डायग्रामला काहीच करायची गरज नाही, फक्त कपड्यावर ठेवायचे आणि कटिंग करायचे आहे. ह्याच्यावरती मी सर्व टक्स वगैरे सर्व दिलेलं आहे. तुम्हाला टू पीस करायचे असेल ते पण ह्याच्यावरतीच होऊन जातं. एकदम परफेक्ट अशी कटोरी बसणार आहे. जसं की आता आपण बत्तीस साईजची कटोरी ब्लाऊजचं कटिंग करत असेल तर आपल्याला त्या कटोरी त्या पिसामध्ये जे आपली कटोरीचं माप राहिलेलं असतं त्याच्यावरून कटोरी वाढवून कटिंग करायची असते. आता तर समजा बत्तीसच्या ह्याला चेस्ट साईजला तर आपण नऊची कटोरी लावली तर परफेक्ट असा आपला ब्लाऊज बसणार आहे. हे कटोऱ्यांचे नंबर आहेत, ते मी तुम्हाला डिटेलमध्ये त्याचे नंतर अजून सविस्तर नाही समजलं तरी मी ते सांगेल. तुम्हा तुम्हाला हव्या असतील तर मला व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला ते इझी पोचून जातील. एकदम कमी प्राईजमध्ये आहेत त्या. आपल्याला नंतर कटोऱ्या काढायची झंझटमारी राहणार नाही. एकदा कटोऱ्याचे डायग्राम घेतले की व्यवस्थित असे ठेवायचे आणि कटिंग करायचं. डे कटोरी काढताना कधी पण आपण क्रॉस बाजूलाच ठेवतो, सरळ बाजूला ठेवायची नाही. या व्हिडिओमध्ये मी सविस्तर असं तुम्हाला सर्व असं कटोऱ्या कशा ठेवायच्या आणि कशी कटिंग करायची हे सर्व दाखवलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला ते समजतील. एकदम परफेक्ट अशा कटोऱ्या ह्या बसल्या जातात. कटोऱ्यांना कुठेच वाढवायची गरज नाही. आणि चेस्टनुसार म्हणजे कटोऱ्यानुसार ह्याचे टक्स पण कमी जास्त असतात, ते परफेक्ट असे घ्यायचे असतात. सर्व कटोऱ्यांना अडीच आणि पावणे तीन, तीन, अडीचचे दीडचा आणि तीनचा, दीडचा आणि अडीचचा घ्यायचा नसतो. कटोऱ्यानुसार तो टक्स कमी जास्त होतात. म्हणून आपण व्यवस्थित असा हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. ह्याच्यावरूनच टू पीस करण्या करायची पद्धत पण खूप सोपी आहे. इझी पद्धतीने आपण टू पीस पण करू शकतो. सरळवर कटोरी कधीच ठेवायची नाही, व्यवस्थित अशी कटोरी ठेवायची आणि क्रॉस बाजूला ठेवायची आणि ड्रॉ करून घ्यायची. टक्स वगैरे सर्व मी ह्याला दिलेले आहेत, त्याच्यामुळं कुठलंच ह्याला टेन्शन नाही. आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. इथे बघा, मी तुम्हाला टू पीस करण्यासाठी पण व्यवस्थित असं खालच्या साईडला पाव इंच शिलाई मार्जिन वाढवायची आणि वरच्या साईडला पाव इंचाची शिलाई घेण्यासाठी मध्याला मी लाईन मारून दाखवलेली आहे. व्यवस्थित ह्या साडेआठपासून साडेबारापर्यंत कटोऱ्या आहेत. याच्यासोबत मी तुम्हाला ब्रेसर पट्टे पण देणार आहेत, ठेवायचे आणि कटिंग करायचे.
कटोरी ब्लाऊज कटिंग करायची खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाईम भेटूया. Bye bye.